नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्रातील गावगाड्यांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये असणाऱ्या लोककलाकारांना व्यासपीठ मिळवून देणं, त्यासोबतच त्यांच्या समस्या अडीअडचणी शासन दरबारी मांडण्यासाठी लोककलावंत समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्ताने सांगलीतील भावे नाट्यगृहामध्ये बारा सप्टेंबरला शाहिरी लोककला संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील शाहीर गोंधळी तमाशा आराधी वाघ्या मुरळी बहुरूपी वासुदेव तमाशा कलावंत लावणी असे हजारो कलाकार शासनाच्या योजनांपासून वंचित आहेत, त्यांना देण्यात येणाऱ्या पेन्शनपासून वंचित आहेत. अशा लोककलाकारांचा शासनापुढे आणणे आणि त्यांच्या समस्यांना तोंड फोडणे हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून सुप्रसिद्ध दिग्दर्शक सैराट फेम नागराज मंजुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाहिरी लोककला संमेलन आयोजित करण्यात आल्याची माहिती प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव आणि प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी दिली. लोकसंदेश सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.
सांगली येथे शाहिरी लोककला संमेलन बारा तारखेला होत आहे. खरं तर महाराष्ट्रातले सगळे लोककलावंत सांगलीमध्ये हजर राहणार आहेत आणि आपली कला सादर करणार आहेत. या स्वरूपाच्या बातम्या प्रत्येक पत्रकाराने आपापल्या पेपरमध्ये प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकारी असतील, ह्या सांगली महापालिकेचे आयुक्त असतील किंवा समाज कल्याण अधिकारी असतील, यांनी या संमेलनाची दखल घ्यायला पाहिजे होती, ती अजून घेतलेली नाही. खरं तर लोककलावंतांना राजाश्रयाची गरज आहे. अनेक लोककलावंत हे भीक मागून आपला उदरनिर्वाह करतायत आणि या कलावंतांना राजाश्रय मिळावा याच्यासाठी राज्यभर अशा प्रकारची संमेलनं घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. खरं तर ह्या संमेलनाला शासकीय लेवलला भरघोस अशी मदत व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीच्या चर्चा व्हायला पाहिजे होत्या, त्या पण त्या काय झालेल्या दिसत नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. उद्या ह्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित आहेत सांगलीमध्ये, त्यांनी या संमेलनाची दखल घेऊन शासकीय अधिकाऱ्याला त्याची सूचना करावी आणि कायमस्वरूपी अशा संमेलनाला कायमस्वरूपी काय मदत करण्याच्या संदर्भामध्ये शासकीय लेवलला तरतूद केली पाहिजे. खरं तर छत्रपती शाहू महाराजांचा जर इतिहास पाहिला तर शाहू महाराजांनी लोककलावंतांना राजाश्रय दिला होता. त्यांची राहण्याची, त्यांच्या नोकरीची, त्यांच्या खाण्यापाण्याची सगळी सोय करून त्यांनी आपल्या राज्यामध्ये असे कलावंत स्वतः ठेवलेले होते. अशा प्रकारे ह्या लोककलावंतांना राजाश्रय महाराष्ट्रात नसल्यामुळे त्यांची विदारक अवस्था झालेली आहे. याची दखल घेऊन शासनानं अशा संमेलनाची सगळी खा खर्चाची जबाबदारी राज्यानं उचलली पाहिजे, शासनानं उचलली पाहिजे. शासन कोणाचं आहे, कसं आहे, आमच्या आम्ही त्याच्या खोलात जात नाही, पण लोककलावंतांना राजाश्रय असेल तर ती कला टिकेल.
ती कला विकसित होईल, ती कला प्रफुल्लित होईल. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते की माझी दहा भाषणाने एक शाहिराचं गाणं हे बरोबर आहे. या लोककलावंताच्या माध्यमातून सुद्धा सामाजिक प्रबोधन होऊ शकतं याची जाणीव ठेवून राज्य शासनाने याची दखल घ्यावी आणि अशा संमेलनाला आर्थिक तरतूद करण्या करावी अशी मी शासनाला एक विनंती करतो. आणि सांगलीकरांना मी आवाहन करतो की हे सांगलीचा सन्मान आहे. नाट्य पंढरी आहे, नाट्य पंढरीमध्ये हे पहिलं संमेलन होते, त्याला सर्वांनी भरघोस उपस्थित दाखवावी. खरं तर सगळे कलाकार स्वतःच्या खर्चाने येणार आहेत, जाणार आहेत, कुठलाही त्रास नाही, फक्त त्यांचं राहणं खाणं हे आम्ही फक्त करणार आहे. असे हे काही कलाकार पाच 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 दहा दहा लाख रुपये घेऊन आपली कला सादर असे सुद्धा कलाकार या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि विशेष म्हणजे या संमेलनाचं नागराज मंजुळे हे या संमेलनाचे प्रमुख पाहुणे आहेत, ते सुद्धा दिवसभर या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. तेव्हा सांगलीकरांनी या संमेलनामध्ये भरघोस अशी आर्थिक मदत करून सहकार्य करावे अशी मी आवाहन करतो.
लोक कलावंत समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्रातील शाहिरी लोककला संमेलन बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता भावे नाट्य मंदिरमध्ये संपन्न होत आहे. या संमेलनाचं खास आकर्षण आपले सुप्रसिद्ध नागराज मंजुळे हे स्वतः हजर राहणार आहेत आणि महाराष्ट्रातले सगळे कलावंत, विशेषतः वेगवेगळ्या याच्यातले कलावंत जे आहेत ते सगळे कलावंत म्हणजे गोंधळी, पार आराधी, वाघ्या मुरळी, बहुरूपी, वासुदेव असे सगळे शाहीर, असे सगळे कलावंत या कार्यक्रमात येणार आहेत. आपण या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात यावं अशी विनंती आपणाला आहे. शाहीर सचिन माळी आणि शीतल साठे यांच्यामुळे महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आपणाला सांगलीला मिळाला आहे. हे सांगलीचं सद्भाग्य आहे. सांगलीची संयोजन समिती जी आहे या संयोजन समितीनं कडेकोट चोख अशा प्रकारचं कार्यक्रमाची तयारी केली आहे. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं. सांगली जिल्ह्यातले बरेचसे नेते या कार्यक्रमाला येणार आहेत. गौरव नायकवडे आहेत, शिवायआबा पाटील आहेत, सोमनाथ साळुंके आहेत, रवींद्र सावस्ती आहेत, अरुण अण्णा लाड आहेत, मेघराज राजे भोसले आहेत, वैभव काका नायकवडे आहेत, मोहित नार नारायणगावकर आहेत, असे अनेक लोक या ह्याच्या दृष्टीने येणार आहेत. या निमित्तानं महाराष्ट्रातील लोककलावंतांचे प्रश्न शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न होतो होतो आहे आणि त्या प्रयत्नाला आपण सर्वांनी साथ द्यायची आहे. लोककलावंतांचे प्रश्न दीर्घकाल प्रलंबित आहेत, ते सुटले पाहिजेत या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. या संपूर्ण याच्यामध्ये आदिनाथ महाराज आळंदीचे, त्यांचा चांदीचं कडं देऊन सत्कार होणार आहे आणि अकरा लोकांचे सत्कार होणार आहेत. त्यामध्ये अमरशेख पुरस्कार आहे, विठाबाई नारायण गावकर पुरस्कार आहे, यमुनाबाई पुर वाईकर पुरस्कार आहे, छगन चौगुले पुरस्कार आहे, केशवराव बडगे पुरस्कार आहे, रोशन सातारकर पुरस्कार आहे, शाहीर उट्टल उमप पुरस्कार आहे, शाहीर गफूरभाई पुणेकर यांचा पुरस्कार आहे, तमाशा सम्राट आपले काळू बाळू यांचा पुरस्कार आहे. असे हे पुरस्कार काही कलावंतांना दिले जाणार आहेत. या संपूर्ण याच्यामध्ये लोककलावंतांना सन्मान देणं, त्यांचे प्रश्न पुढे आणणं, त्यांच्या कलांचं आपण चांगल्या पद्धतीनं स्वागत करणं आणि लोककलावंतांचे प्रश्न, त्यांच्या मुलांचे प्रश्न सुटावेत या दृष्टीनं त्यांना पेन्शन दिली पाहिजे, शासनानं त्यात लक्ष घातलं पाहिजे. खरं तर सांस्कृतिक मंत्र्याला निमंत्रित केलेलं होतं, पण ते त्यांच्या सगळ्या बिझी शेड्यूलमुळे येऊ शकले नाही. सांगलीचे कलेक्टर, आयुक्त, सांगलीचे समाज कल्याण अधिकारी यांनी या सगळ्या संमेलनाची दखल घ्यावी, या संमेलनात सहकार्य करावं, या संमेलनाला मदत करावी आणि आपणाला ही संधी मिळाली आहे हे समजून घेऊन आपण सगळ्यांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी विनंती मी आपणा सर्वांना करतो आहे. मी बाबूराव गुरव, सुकुमार कांबळे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, शेवंता वाघमारे ह्या सेक्रेट सेक्रेटरी आहेत आणि बरेचसे कार्यकर्ते यामध्ये राबतायत, काम करतायत वेगळ्या पद्धतीनं. या सगळ्याचा चांगला परिणाम त्या दिवशी दिसणार आहे. हा कार्यक्रम बावीस तारखेला होता मागच्या, पण त्यावेळा महापूर आला, त्यामुळे तो कार्यक्रम लांबलेला आहे आणि तो कार्यक्रम आता यशस्वी आपणास करायचा आहे. या दृष्टीने सर्वांनी सहकार्य करावं विनंती.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.